रोशनगाव शाळा कोसळण्याच्या उंबरठ्यावर, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर. धर्माबाद तालुक्यातील रोशनगाव येथील जिल्हा परिषद शाळेची इमारत अत्यंत धोकादायक स्थितीत असून ती कोणत्याही क्षणी कोसळू शकते. तरी देखील या इमारतीत दररोज विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत. ही बाब विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने अतिशय गंभीर असून पालकवर्ग व स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. शाळेची इमारत सुमारे 50 वर्षांपूर्वी बांधली गेली होती. या कालावधीत इमारतीची कोणतीही मोठी दुरुस्ती किंवा नूतनीकरण करण्यात आलेले नाही. त्यामुळे सध्या भिंतींना मोठमोठ्या भेगा पडल्या असून छताच्या लोखंडी सळ्या बाहेर आल्या असून पावसाळ्याच्या दिवसात छत गळते, वर्गात पाणी साचते आणि विद्युत साहित्यही धोकादायक अवस्थेत आहे. पावसाळ्यात पाणी गळतीमुळे वर्गामध्ये शिकणे अशक्य होते आहे. विद्यार्थ्यांना दररोज अशा मोडकळीस आलेल्या इमारतीत बसवले जाते. वर्गखोल्यांतील छत कधीही कोसळू शकते, यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण झाला आहे. काही पालकांनी आपली मुले शाळेत पाठवणे थांबवले असून अनेक जण भीतीच्या छायेखाली आहेत. स्थानिक नागरिक, शिक्षक संघटना तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी जिल्हा प्रशासनाकडे तातडीने हस्तक्षेप करून नवीन इमारतीसाठी निधी मंजूर करण्याची मागणी केली आहे. अन्यथा पालक व नागरिकांनी मोठ्या आंदोलनाचा नियोजनात असल्याचे सरपंच प्रतिनिधी शिवराज पाटील भंडगे, युवा नेते साईनाथ पाटील जाधव यांनी सांगितले आहे. तसेच शाळा म्हणजे शिक्षणाचं मंदिर असतं, पण आमच्या मुलांसाठी ते मृत्यूचं दार ठरतंय. प्रशासन काही हालचाल करत नाही, ही फार दुःखद बाब आहे. हे विद्यार्थ्याच्या पालकाचे दुःखद शब्द आहेत.